कसा विषय आहे? आता कीर्तन असा आपण ऐकतो, पण टीव्हीलाच का? कारण जेव्हा एखादा शो तेच ज्ञान आहे, पण जे कुठून आलं त्याला लगेच थोडासा फरक पडतो. बघा बघा आता आज एखादे वडील धोतर घालून आले शर्ट, तर त्याला म्हणतात ताज हॉटेलमध्ये जायचं की नाही, प्रॉब्लेमच आहे ना. पण तेच जर जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून गेले, वा वा कुणीतरी दिसतात, या या साहेब आत या. हे मी याबद्दल सांगते की हे ट्रान्सलेशन जरा थोडंसं, कीर्तन तेच आहे, ज्ञान तेच आहे, फक्त त्याला थोडंसं मॉडिफाय केलंय, म्हणजे नव्याने केलंय. हे तुम्हाला याबद्दल मला सांगायचंय, फक्त नव्याने केलंय, बाकी काहीच नाही. स्त्री तीच आहे, एक ड्रेस घालती आणि एक साडी घालती. साडी घातली की नाही नाही ती.
दिग्दर्शन सर्किट हाऊस या प्रोडक्शन हाऊसकडनं केलं जात आहे आणि सर्किट हाऊसचे फाउंडर प्रतीक कोल्हे आमच्याबरोबर आहेत. मी प्रतीकना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाच्या पाठीमागची भावना आणि या कार्यक्रमासाठीचे घेतलेले सगळे श्रम आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना सांगावे.
सगळ्या पत्रकारांचं मनापासून आभार. पहिली गोष्ट म्हणजे की खूप मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित राहिले. आम्ही एकत्र काम करतो आहोत बरीच वर्ष आणि प्रत्येक वेळी ना प्रेक्षकांमधून काही आमचे पत्रकार मित्र आहेत, त्या सगळ्यांकडनं कायम एक म्हणणं असायचं की अरे काहीतरी ओरिजिनल करा, तुम्ही तेच तेच करता, तुम्ही दरवेळेस काहीतरी गाण्याचा कार्यक्रम करता, तुम्ही काहीतरी डान्सचा कार्यक्रम करता, अगदीच काही नाही तर एखादा विनोदी कार्यक्रम होतो, पण काही ओरिजिनल होत नाही. आपल्याकडे बऱ्याचदा असं म्हणणं असतं की परदेशात काही फॉर्मॅट सक्सेसफुल झालेले असतात आणि मग ते आपण इथे करतो. मग करोडपतीसारखा असेल, इंडियन आयडलसारखा असेल, हे महत्त्वाचंच आहे फॉर्मॅट. आणि त्यांनी तिथे तिथे त्यांचं त्यांचं एक काय म्हणूया आपण प्रस्थापित झालेले असे फॉर्मॅट आहेत. मग ह्या सगळ्यावर आम्ही सगळे विचार करत असताना आज आम्हाला पण एक दहा बारा पंधरा वर्षात असं वाटतं की काय आपण असं आहे की जे आपण ओरिजिनल केलं. कारण प्रत्येक कलाकाराला किंवा सगळ्या जे निर्मिती करणाऱ्या लोकांना, क्रिएटिव्ह माणसाला कायम असं वाटत असतं की आपण काहीतरी असं करावं जे ह्याच्या आधी कधी झालेलं नाही. मग तो सगळा विचार करत असताना आम्हाला असं वाटलं की आपल्या मातीतलं काय आहे, तर कीर्तन का असावं आणि कीर्तनाची गरज काय, हे आत्ताच आई साहेबांनी सुद्धा सांगितलंय, महाराजांनी सुद्धा सांगितलंय. तर ह्याच्याविषयी आमच्या डोक्यात कुठल्याच द्विधा मनस्थिती नव्हती की आपल्याला कीर्तन केलं पाहिजे. मग आता कुठलाही कार्यक्रम करण्यासाठी एक महत्वाची गोष्ट असते ते म्हणजे तसं टॅलेंट मिळालं पाहिजे, तितकी लोक उपलब्ध आहेत का. कारण आम्ही करत असताना आम्ही महाराष्ट्रभराचा विचार करतो, कुठल्या एका ठराविक प्रांतापुरतं ते होत नाही. मग
मोठी जबाबदारी आहे पसरवण्याची. तुमच्याशिवाय कोणत्याही गोष्टीचा प्रसार होऊ शकत नाही.
पण बऱ्याचदा दुर्दैवानं दुःखाचा प्रसार होतो किंवा ते पोहोचवावं लागतं. आज आपल्याला प्रसाराच्या निमित्ताने एक गोड आणि चांगली गोष्ट आपल्याला सोनी मराठी वाहिनीने उपलब्ध करून दिली, ती म्हणजे कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या सोनी मराठीच्या द्वारा चाललेल्या उपक्रमाबद्दलची ही छोटीशी आपली परिषद आहे. लोकमान्य टिळकांनी अशी एक उद्घोषणा केली होती की देश स्वतंत्र झाल्यावर मी सगळ्यात पहिलं कोणतं काम करीन तर हजारो कीर्तनकार निर्माण करीन. कारण स्वतंत्र झालेल्या राष्ट्राला स्वतंत्र बनविण्याकरता एक वैचारिक खाद्य सामुग्री तिचा पुरवठा झाला पाहिजे. ह्या कीर्तन भक्तीचं महिमान जाणलेल्या लोकांनी महाराष्ट्राच्या या परंपरेचं अविभाज्य अंग म्हणून कीर्तनाकडे पाहिले.